संतोष देशमुख प्रकरणावरती धनंजय मुंडे यांचं मोठं वक्तव्य. देवेंद्र फडणवीस यांची घेतली भेट. देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर धनंजय मुंडे यांनी हे वक्तव्य केलं. तर नक्की धनंजय मुंडे काय म्हटले जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. फडणवीसांच्या भेटीनंतर संतोष देशमुख प्रकरणावर धनंजय मुंडे यांनी एक सूचक वक्तव्य केलं. त्यानंतर त्याची चर्चा सर्व राजकीय वर्तुळात रंगली आहे. धनंजय मुंडे म्हटले की माझ्या जवळचा असो किंवा माझ्या लांबचा असो, कितीही जवळचा जरी माझा असला तरी त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. एकीकडे संतोष देशमुख प्रकरणाची चौकशी जोरदार सुरू झाली असताना अशातच धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी असं वक्तव्य केलं आहे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील masajogचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्याची घटना घडली. या घटनेप्रकरणी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे यांचे जवळचे असणारे वाल्मिक कराड यांचं नाव चर्चेत आहे. संतोष देशमुख प्रकरणामध्ये खरा आरोपी वाल्मिक कराड असल्याचं गावकरी तसंच कुटुंबाकडून आरोप करण्यात आला होता. त्यानंतर आता संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला तपासणीला वेग आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास आता एस I टीकडे देण्यात आल्यानंतर चौकशीला जोरदार सुरुवात झाली. अशातच देवेंद्र फडणवीस यांची धनंजय मुंडे यांनी भेट घेतली आणि त्या भेटीनंतर त्यांनी एक वक्तव्य केलं की माझ्या जवळचा व्यक्ती असो किंवा लांबचा असो, प्रत्येकाला कडक कारवाई प्रत्येकावर झाली पाहिजे, आरोपींवर कडक कारवाई झाली पाहिजे, असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर धनंजय मुंडे म्हणले की वाल्मिक कराड यांची जवळीक सुरेश धस यांच्याशी जास्त होती. वाल्मिक कराड हे माझ्या जवळचे आहेत, त्यांची चौकशी होईल, पोलीस त्याचा तपास करत आहेत, त्यामुळे पोलीस अतिशय पारदर्शकपणे तपास करतील या मताचा मी आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं. त्यानंतर धनंजय मुंडे म्हटले की काही लोकांना सकाळ उजाडल्यानंतर माझं नाव घेतल्याशिवाय किंवा माझ्याविषयी बोलल्याशिवाय त्यांचा दिवस उजाडत नाही. पुढे त्यांनी म्हणताना म्हटलं की माझ्या जवळचाही कोणी असेल तरी सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. हे प्रकरण भयंकर आहे आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे आणि आणि आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं. तर या धनंजय मुंडे यांच्या या विधानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.